आगामी सर्व निवडणुका शिवसेना ताकदीनं लढवणार, युवा जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे यांची माहिती. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे व शिवसेना खासदार धैर्यशील माने यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शिरोळ तालुका यांच्या वतीनं आढावा बैठक पार पडली. यावेळी आढावा बैठकीमध्ये नगरपालिका व जिल्हा परिषद, पंचायत समिती इच्छुक उमेदवार व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून शिवसेना पक्षाची भूमिका ठरवण्यात आली व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांनी आपापल्या मतदारसंघाच्या बाबतीत निवडणूक लढवण्याचा निर्धार पदाधिकारी व शिवसैनिक कार्यकर्त्यांनी केला. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे, युवासेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे, चंद्रकांत मोरे, शिवसेना तालुका प्रमुख उदय झुटाळ, वैद्यकीय कक्ष प्रमुख सचिन डोंगरे, जयसिंगपूर शहर समन्वयक पराग पाटील, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख माधुरीताई टाकरे, जिल्हा संघटिका छायाताई सूर्यवंशी, युवासेना तालुका प्रमुख आकाश शिंगाडे, महिला आघाडी तालुका प्रमुख अर्चना भोजने, डॉक्टर सागर पाटील, बाळासो कोकणे, माजी पंचायत समिती सदस्य भैरू हंकारे, बाबासाहेब वनकोरे, संजय शिंदे तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शहर प्रमुख, शाखा प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.